Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कोल्हापूर-मिरज-कलबुर्गी एक्स्प्रेसचे मिरजेत उत्साहात स्वागत. 30 नोव्हेंबरपर्यंत शुक्रवार वगळता दररोज धावणार गाडी. कायमस्वरूपी गाडी सुरू करण्याची रेल्वे प्रवासी संघाची मागणी. कोल्हापूर-मिरज-कलबुर्गी विशेष एक्सप्रेस बुधवारपासून सुरू करण्यात आली. बुधवारी मिरज रेल्वे स्थानकावर रेल्वे प्रवासी संघ, मिरज सुधार समितीसह विविध प्रवासी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी उत्साहात या गाडीचे स्वागत केले. ही गाडी 30 नोव्हेंबरपर्यंत प्रायोगिक तत्वावर धावणार आहे. दरम्यान ही गाडी कायमस्वरूपी सुरू करण्याची मागणी रेल्वे प्रवासी संघाने केली आहे. सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील प्रवाशांची मागणी तसेच रेल्वे प्रवासी संघ, मिरज सुधार समिती, रेल्वे कृती समिती व रेल्वे प्रवासी संस्थांसह अन्य प्रवासी संघटनांनी पाठपुराव्याचा रेटा लावल्याने रेल्वे प्रशासनाने कोल्हापूर-मिरज-कलबुर्गी विशेष एक्सप्रेस सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. अखेर बुधवार 24 सप्टेंबरपासून कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस धावू लागली आहे. बुधवारी सकाळी मिरज रेल्वे स्थानकावर रेल्वे प्रवासी संघाचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष नरेश सातपुते, उपाध्यक्ष वसीम सय्यद, मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे, तौफिक देवगिरी, शब्बीर बेंगलोरे, मिरज रेल्वे कृती समितीचे सुकुमार पाटील, रेल्वे प्रवासी संस्थेचे किशोर भोरावत, संदीप शिंदे, बाबासाहेब सातपुते, YC Kulkarni, Girish Jadhav, Rajendra Patil यांच्यासह विविध प्रवासी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी उत्साहात या गाडीचे स्वागत केले. चालक व गार्डचा सत्कार करण्यात आला. ही विशेष एक्सप्रेस गाडी 30 नोव्हेंबरपर्यंत शुक्रवार वगळता दररोज धावणार आहे. कोल्हापूरहून सकाळी 6:10 वाजता सुटेल. मिरजहून सकाळी 7:50 वाजता सुटून दुपारी 2:30 वाजता सोलापूर आणि कलबुर्गीला दुपारी 4:10 वाजता पोहोचेल. दरम्यान ही गाडी कायमस्वरूपी सुरू करण्याची मागणी रेल्वे प्रवासी संघ आणि मिरज सुधार समितीने केली आहे.